प्रेम आहे, पण त्या प्रेमाला शिस्त लावा असं आव्हान आहे. बॅरिकेडला ढकलाढकली करू नका. टी झोन ज्यांचं काम नाही त्यांनी खाली करावं, म्हणजे इथं शिस्त येईल. आपले कोण बाहेरचे कोण समजायला तयार नाहीये, म्हणून आयोजक थोडे परेशान आहेत. आपल्याला सर्वांना अखंड मराठा समाजाच्या वतीनं, जरांगे पाटलाच्या वतीनं विनंती आहे की आपण शिस्त पाळा, ही विनंती आहे. आपला कार्यक्रम काय तास दोन तासाचा नाही, हा लढा मोठा आहे. जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली लढत आहोत. दोन खासदार पाठिंबा द्यायला आले, जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. जोरदार. एक मराठा. सर्व आमदार मंत्र्याची लाईन लागली पाहिजे जरांगे पाटलाला भेटायला. एवढा दबाव हायवे तुमच्या मतदारसंघामध्ये. प्रत्येक आमदार खासदार इथं आला पाहिजे जरांगे पाटलाला भेटायला आणि मराठ्याला आरक्षणाला पाठिंबा दिला पाहिजे. हे दोन शेर आले, पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. एक मराठा, बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
एकच विनंती करायची की आदरणीय दादा जे आपल्याला आंदोलनाची दिशा पुढे सांगतात त्याप्रमाणे सर्वांनी आंदोलन आपण करायचंय. बाकी जास्त काही बोलायला नाही आलो. तुम्हाला सर्वांना एक विनंती करणार आहे की दादांच्या तब्येतीची काळजीची जबाबदारी सुद्धा तुमच्या आमच्या सर्वांवर आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना ओबीसीमधून आरक्षण मिळावं ही भूमिका जी दादांची आहे, त्या भूमिकेला तुमचा आमचा सर्वांचा पाठिंबा आहे असं मी पहिल्या दिवसापासून जाहीर करतो. आज एकदा परत सांगतो की आमचा या आंदोलनाला पाठिंबा आहे आणि या पाठिंब्यातून सर्व सर्व राजकीय पक्ष, वेगवेगळ्या पक्षाचे लोक या सर्व बांधव इथे येऊन समर्थन दाखवत आहेत. तुम्हाला सर्वांना एक विनंती करणार आहे, तुमच्या सर्वांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्यांना मी तुम्हाला एकच फक्त शांततेने आंदोलन झालं पाहिजे आणि दादांची मान उंच करून आपल्याला या आंदोलनाचा शेवट करायचा आहे. आणि दादांची भूमिका आहे की आपल्याला मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण घेतल्याशिवाय परत जायचं नाही. त्याच्यासाठी तुमची आमची माझे सहित सर्वजण आपण थांबणार आहात एवढं तुम्हाला सांगतो. मी उद्या हजेरी लावणार आणि आपण सर्वांनी मिळून मुंबईतच थांबायचंय जोपर्यंत मुंबईत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत, किंवा दादांचा पुढील आदेश येत नाही तोपर्यंत. मी माझा आदेश नाही, दादा ज्या दिवशी म्हणते चला चला बसा बसा चला म्हणजे दादा जे आंदोलन जे आदेश देतील त्याच्याप्रमाणे सर्वांनी जय शिवाजी, जय शिवाजी. खूप खूप धन्यवाद.